रोज रोज टिफिनला पोळी भाजी खाऊन जर का मुलं कंटाळली असतील तर त्यांना टिफिनला देण्यासाठी काहीतरी वेगळा आणि पौष्टिक पदार्थ करायचा असेल तर याप्रमाणे हा हाय प्रोटीन स्नॅकचा प्रकार नक्की करून बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. नेहमीचीच पोळी भाजी पण थोड्याशा वेगळ्या प्रकारामध्ये आज आपण करणार आहोत. याकरता करायचं काय आहे की तुम्हाला राजमा भिजवून घ्यायचा आहे. आता राजमा जो आहे तो साधारणपणे आठ ते दहा तास भिजवून घ्यायचा आहे. तर सकाळी जर का तुम्ही राजमा भिजत घातला तर संध्याकाळपर्यंत तो आरामात भिजतो. राजमा सकाळी याकरता भिजत घालायचा कारण सगळी पूर्वतयारी जी आहे ती आदल्या दिवशी रात्रीच आपण करून ठेवायची आहे, कारण सकाळी तेवढा आपल्याला वेळ नसतो. तर अर्धा कप राजमा मी भिजत घातला आहे. राजमा अगदी भिजेल इतपतच पाणी याच्यामध्ये ठेवायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि मंद आचेवर कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या घेऊन राजमा जो आहे तो शिजवून घ्यायचा. राजमा शिजवून झाला की या ठिकाणी एक कप सोया चंक्स घेतलेले आहेत. याच्यामध्ये उकळतं पाणी घालायचं आणि झाकून एक पाच ते दहा मिनिटं हे भिजण्यासाठी ठेवून देऊ. हे बघा, राजमा शिजल्यानंतर कुकरची पूर्णपणे वाफ गेल्यानंतर मगच झाकण उघडायचं. राजमा आतपर्यंत छान असा मऊ शिजला पाहिजे. त्यानंतर यातलं जे पाणी आहे ते निथळून फक्त राजमा राजमा काढून घ्या. हे जे पाणी आहे ते तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता. शिजवलेला सगळा राजमा घेतलेला नाही आहे, निम्माच राजमा मी वापरला आहे. आता याला स्मॅशरनं असं छान एकजीव असं स्मॅश करून घ्यायचं. हे बघा, जर का तो मऊ शिजला असेल तर व्यवस्थित असा छान लगदा याचा होतो. त्यानंतर भिजवलेले जे सोया चंक्स आहेत ते असे घट्ट पिळून घ्यायचे. याच्यामध्ये पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे. तुम्हाला माहितीच आहे की सोया आणि राजम्यामध्ये सुद्धा भरपूर असं प्रोटीन असतं. जर का भाजीच्या फॉर्ममध्ये मुलांना दिलं तर मुलं तितकंसं ते खात नाहीत, पण या पद्धतीनं जर का तुम्ही मुलांना दिलं तर अगदी भरपूर सोया आणि राजमासुद्धा खाल्ला जातो. आता हे जे घट्ट पिळून घेतलेले सोया चंक्स आहेत ते मिक्सरच्या भांड्यात काढून एकदा फिरवून घ्यायचे आणि याप्रमाणे सोया चंक्स जे ते क्रश करून घेतले. पाच सहा पाकळ्या लसूण, एक इंच आल्याचा तुकडा आणि आवडीनुसार हिरवी मिरची मिक्सरवर वाटून घेतली ती याच्यामध्ये घालायची. एक बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये घातला. भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. चवीनुसार मीठ घातलं, तसेच थोडासा चाट मसाला घालायचा. मोठ्यांसाठी जर काही तुम्ही बनवत असाल तर याच्यामध्ये गरम मसाला पावडरसुद्धा घालू शकता. हे बघा, सगळं असं छान एकजीव होईपर्यंत असं मळून घेतलं. सोयाबीनमुळं आणि राजम्यामुळं याच्यामध्ये अजून थोडासा पाण्याचा अंश असतो, तर तो कमी होण्यासाठी काय करायचं, एक अर्धा कप डाळी जे ते मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेतले आणि त्याची पूड याच्यामध्ये घातली आणि सगळं असं छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्या. तुम्ही पाहू शकता डाळ्याचं पीठ घातल्यामुळं मिश्रण जे ते अजून असं छान कोरडं असं होतं.
थोडासा तेलाचा हात लावून या मिश्रणाची याप्रमाणे छोटी चपटी गोल अशी टिक्की करून घेतली. हे बघा, खूप जाडही ठेवायची नाहीये. याप्रमाणे छोट्या छोट्या आकाराची टिक्की तयार करून डब्यामध्ये भरून तुम्ही फ्रीजला ठेवू शकता, म्हणजे सकाळी गडबड होत नाही. सकाळी एवढं सगळं करणं शक्य नसतं, त्याच्यामुळं टिक्की जर का फ्रीजला तयार असेल तर ती लगेच तुम्ही फ्राय करून मुलांना देऊ शकता. आता ही जी राजम्याची टिक्की आहे ती आपण पॅनमध्ये शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर हे असं तेल गरम केलं, तेल चांगलं तापलं की मग टिक्की सोडायची आणि मग मध्यम ते मोठ्या आचेवर याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, दोन्ही बाजूंनी छान अशी खरपूस सोनेरी रंगाची होईपर्यंत तळून घ्या. खूप जास्त तेलामध्ये या टिक्कीला जे आहे ते डीप फ्राय करायचं नाही आहे, नाहीतर ती तेलामध्ये सुटू शकते, कारण याच्यामध्ये राजमा आणि सोयाबीन आहे, त्याच्यामुळं टिक्क्या ज्या आहेत त्या जास्त तेलामध्ये विरघळू शकतात. तर याप्रमाणे पॅनमध्ये एक तर तुम्ही शॅलो फ्राय करून घ्या किंवा याहून अगदी कमी तेलामध्ये जरी एखादा चमचा तेलामध्ये या टिक्क्या पॅनमध्ये फ्राय करून घेतल्या तरीसुद्धा चालतील. हे बघा, दुसऱ्या वेळेस मी अगदी एक एक चमचा तेलामध्येच ही जी टिक्की आहे ती अशी भाजून घेतली आहे. किंवा सकाळी टिफिनला देताना पोळी करून झाली की त्याच तव्यामध्ये थोडंसं तेल गरम करून ही जी टिक्की आहे ती तुम्ही अशी दोन्ही बाजूंनी छान अशी भाजून घेऊ शकता. राजमा तर कुकरलाच शिजवून घेतलेला आहे, सोयाबीनला सुद्धा फारसं शिजवायची गरज नाही आणि डाळीसुद्धा भाजलेले असतात, त्याच्यामुळं टिक्की कच्ची राहण्याचं टेन्शन नाही. दोन्ही बाजूंनी असं छान तेलावर भाजून घेतली. याच्यासोबत आपण खाण्यासाठी एक हिरवी चटणी करणार आहोत. भरपूरसा पुदिना, थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि याच्यामध्ये लिंबू पिळून थोडंसं पाणी घालून अशी दाटसर चटणी करून घ्यायची. ही चटणीसुद्धा तुम्ही आदल्या रात्री करून फ्रीजला तयार ठेवू शकता किंवा तेवढा वेळ जर का नसेल तर टोमॅटो केचप किंवा मेयोनीज किंवा कोणत्याही प्रकारचं स्प्रेड याच्यावर तुम्ही वापरू शकता. आता या ठिकाणी पोळीला जे आहे ते याप्रमाणे वाटीनं कट करून घेतलं आहे. टिक्कीच्या आकारापेक्षा थोडीशी मोठी अशी वाटी किंवा एखाद्या डब्याचं झाकण याकरता तुम्ही वापरू शकता किंवा छोटी पोळी लाटून भाजून घेतली तरीसुद्धा चालेल. याच्यावर ही टिक्की ठेवली, कोणती तरी चटणी किंवा टोमॅटो केचप किंवा एखादा स्प्रेड हा नक्की हवा, नाहीतर मग हे खूप ड्राय असं लागतं. त्यानंतर याच्यावर तुम्ही आवडीनुसार कांद्याचे काप किंवा काकडीचे काप किंवा टोमॅटोचे काप घालू शकता. हे बघा, मस्त असा प्रोटीन्सनी भरपूर असा खाऊचा प्रकार होतो. फक्त लहान मुलंच नाही तर मोठ्यांना खाण्यासाठी सुद्धा अगदी उत्तम आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.